नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण गवारीच्या शेंगापासून अतिशय कमाल अशी रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि तेवढीच ही खायलासुद्धा खमंग अशी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर सर्वात अगोदर आपल्याला इथे गवार छान अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि नंतर याला आपल्याला निवडून घ्यायचं आहे. म्हणजेच इथे आपल्याला गवारीच्या शेंगाचा देठाचा आणि शेंड्याचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मधोमध आपल्याला याचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत आणि अशाच पद्धतीनं आपल्याला सर्व गवारी ते छान अशी निवडून घ्यायची आहे. गवारीच्या शेंगा इथे स्वच्छ धुवून घेतल्या, त्याला छान निवडूनसुद्धा घेतलेला आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने इथे गवार मी छान अशी निवडून घेतलेली आहे. आता आपण रेसिपी बनवायला घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. लोखंडाच्या तव्यामध्ये ही रेसिपी बनवली ना तर चवीला खूप छान अशी लागते. तुमच्याकडे असेल तर नक्की वापरा. तर इथे मी अर्धी वाटी अशी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मंद आचेवरती शेंगदाणे छान असे खमंग भाजून घेणार आहे. शेंगदाणे आपले छान भाजले की याला साईडला काढून घ्यायचं आहे आणि नंतर इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे. सोबतच इथे काही लसूण पाकळ्या पण घेतलेल्या आहेत आणि हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर तेल न टाकताच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, कारण काय होतं बघा, तेल टाकलं की आपल्या घरभर त्याचा ठसका होतो, त्याच्यामुळे आपल्याला तेल न टाकताच इथे ही हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर मंडळी इथे हिरवी मिरची आणि ह्या लसूण पाकळ्यासुद्धा छान आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता याला पण मी साईडला काढून घेणार आहे आणि नंतर आपल्याला याच्यामध्ये छान अशी ही निवडलेली गवार भाजून घ्यायची आहे. तर मंडळी आपण इथे गवारीच्या शेंगाचा मस्त zanznit असा पाहताक्षणी खावासा वाटणारा किंवा पाहताक्षणी तोंडाला पाणी सोडणारा असा ठेचा बनवणार आहोत. अतिशय खमंग हा लागतो आणि एकदम परफेक्ट असा बनवून तयार होतो. तर इथे आपले शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या भाजून झालेल्या आहेत. नंतर इथे मी गवार घेतली आणि त्याला पण छान असं भाजून घेणार आहे. तर थोडंसं तेल टाकून घेतलं म्हणजे आपली गवार छान पटकन भाजते. ज्याप्रमाणे मी इथे स्टेप बाय स्टेप सर्व जिन्नस भाजून घेतले त्याचप्रमाणे तुम्हाला सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. म्हणजेच शेंगदाणे अगोदर तव्यावरती छान भाजून घ्यायचे आणि नंतर हिरवी मिरची, लसूण पाकळ्या भाजून घ्यायच्या आणि नंतर तेल टाकून आपल्याला ही गवार भाजून घ्यायची आहे. कारण तेल टाकल्यानंतर आपला तवा हा तेलकट होतो, त्याच्यामुळे गवार आपल्याला सर्वात शेवटी भाजून घ्यायची आहे. आता आपल्याला एक मिक्सरचा जार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि एकदम ओबडधोबड आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर आजची आपली ही रेसिपी खमंग तर आहेच, परंतु आपण याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करणार नाहोत, त्याच्यामुळे हा गवारीचा ठेचा आठ दिवस एकदम छान असा टिकतो.
आता याच्यामध्ये काही आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला एकदम ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हा ठेचा मी ते वाटून घेतलेला आहे. आता याला साईडला काढून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला गवार पण वाटून घ्यायची आहे. गवार पण आपल्याला अशाच पद्धतीने वाटून घ्यायची आहे. तर पाहिलं ना मंडळी, किती सोपी आजची रेसिपी आहे आणि खायला तेवढीच ही खमंग अशी आहे. ऐनवेळी जर आपल्याला भाजी नकोशी वाटली तर हा ठेचा आपण नक्कीच खाऊ शकतो. तर इथे आपली गवार पण छान वाटून झाली. आता आपण याला परत फोडणी घालून घेऊया. त्याच तव्यामध्ये मी दोन पळी तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर मोहरी आणि सोबतच आपल्याला इथे एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडले की आपल्याला वाटून घेतलेला हिरवी मिरचीचा ठेचा अगोदर याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला एखाद मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला काही कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि परत आपल्याला याला छान असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता घातल्यामुळे ह्या ठेच्याला चव खूप छान अशी येते आणि आपण याच्यामध्ये गवार घातली तर त्या ठेच्याला चव तर छान येतेच, परंतु याच्यामधील तिखटपणा एकदम कमी असा होतो. अगदी आपण भाजी जशी खातो ना तसाच हा ठेचा आपण चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा कोणताही पराठा बनवला तर त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकतो. सर्वात शेवटी आपल्याला इथे वाटून घेतलेली गवारसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि परत आपल्याला दोन मिनिटं याला छान असं परतून घ्यायचं आहे. नेहमी नेहमी तीच तीच gavarichi bhaji खायचा आपल्याला कंटाळा येतो, त्याच्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही एकदा गवारीचा ठेचा बनवून पहा आणि कसा काय झाला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पाहिलं ना मंडळी, किती साधी सोपी रेसिपी आहे आणि तरीसुद्धा ही एकदम खमंग अशी आहे. आठ दिवस हा ठेचा एकदम छान असा टिकतो, त्याच्यामुळे तुम्ही ऐनवेळी कधीही ह्याला वापरू शकतात. सोबतच तुम्ही हा ठेचा याच्यामध्ये दही घालून खाल्ला ना तरीसुद्धा खूप छान असा लागतो. आणि सर्वात शेवटी मला याच्यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आणि इथे आपला हा खमंग ठेचा बनवून तयार झालेला आहे. तर मंडळी, सध्या गौरी गणपतीच्या सणानिमित्त आपण दिवसभर कामाच्या घाईत असतो, आपल्याला फराळ बनवायचं असतं किंवा डेकोरेशन करायचं असतं, याच्यामध्ये आपल्याला स्वयंपाकाला सुद्धा वेळ भेटत नाही. तर अशा वेळी तुम्ही हा ठेचा एकदाच बनवून ठेवलात ना तर आठ दिवस तुम्हाला तो वापरता येतो. फक्त आपण इथे चपाती किंवा भाकरी बनवली की याच्यासोबत आपण गरमागरम हा खाऊ शकतो. तर एका बाउलमध्ये मी याला सर्व करत आहे. तुम्ही पाहू शकता गरमागरम एकदम छान असा हा दिसत आहे आणि खायलासुद्धा तेवढाच हा खमंग असा लागतो. तर मंडळी, आजची आपली ही एकदम छान अशी रेसिपी बनवून तयार झालेली आहे. गवारीच्या भाजीऐवजी गवारीचा ठेचा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि हो, ही रेसिपी तुम्ही कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.